नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तू आमच्यासाठी काय केले असे म्हणत मुलाने केली वडिलांची हत्या. लाखांदूर तालुक्यातील धक्कादायक घटना. तू आमच्यासाठी काय केले, आतापर्यंत आमचे लग्न करून दिला का, असे म्हणत शिवीगाळ करीत वडिलांच्या डोक्यावर विटेचा तुकडा मारल्याने वडिलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सदर घटना 7 नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील आथली येथे घडली. पुरुषोत्तम विश्वनाथ कुंभलवार, वय 57 वर्षे, राहणार आथली, तालुका लाखांदूर असे मृतक वडिलाचे, तर प्रदीप पुरुषोत्तम कुंभलवार, वय 33 वर्षे असे आरोपी मुलाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास जेवण झाल्यानंतर लहान मुलाने तू आमच्यासाठी काय केलास, आतापर्यंत आमचे लग्न करून दिला का, असे म्हणून वडिलांना शिवीगाळ करणे सुरू केले. त्यावर वडिलांनी मी तुमच्यासाठी काहीच केले नाही का, तूच राबतोस का, मी राबत नाही का, असे म्हणत असताना अचानक रागाच्या भरात मुलगा प्रदीपने स्वयंपाक खोलीत असलेल्या विटेचा तुकडा उचलला व वडिलांच्या डोक्यावर मारला. त्यामुळे वडिलांच्या डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव होऊ लागला. दरम्यान त्यांना उपचारार्थ लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासणीअंती मृत घोषित केले. सदर घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूर पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी हलविण्यात आला. या घटनेत मृतकाच्या पत्नीच्या फिर्यादीवरून आरोपी मुलाविरुद्ध लाखांदूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान आरोपी मुलगा प्रदीप पुरुषोत्तम कुंभलवार याला अटक करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.